नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भौतिक राशींचे मापन या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न अ, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? वस्तूच्या वस्तुमानावर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला वजन असे म्हणतात. प्रत्येक ग्रहाचे गुरुत्वीय बल हे वेगवेगळे असते, म्हणून प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वस्तुमान जरी सारखे भरले तरी वजन मात्र वेगवेगळे भरते. प्रश्न आ, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात खालील काळजी घेऊ. एक, मापनाच्या योग्य साधनांचा वापर करू. दोन, बाजारातील वजने व मापे वेळोवेळी प्रमाणित केलेले आहेत की नाही याची शहानिशा करू. उदाहरणार्थ पेट्रोल पंपावर मिळणारे पेट्रोल. तीन, किराणा दुकान, भाजी मंडईमध्ये वस्तू विकत घेताना तराजूवर वजनमाप विभागाचा प्रमाणित छाप आहे का, माप धातूचेच आहे का याची शहानिशा करू. प्रश्न ई, वस्तुमान व वजन यांमध्ये काय फरक आहे? वस्तुमान, वजन. पदार्थातील द्रव्य संचयाला वस्तुमान म्हणतात. वस्तुमानावर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला वजन म्हणतात. वस्तुमान ही अदिश राशी आहे, वजन ही सदिश राशी आहे. वस्तुमानाची उदाहरणे लांबी, क्षेत्रफळ, तापमान. वजनाची उदाहरणे विस्थापन, वेग. प्रश्न दुसरा, सांगा लावू मी कोणाशी जोडी? अ गट एक वेग, दोन क्षेत्रफळ, तीन आकारमान, चार वस्तुमान, पाच घनता. ब गट अ लिटर, आ किलोग्रॅम, ई मीटर प्रति सेकंद, ई किलोग्रॅम प्रति घनमीटर, उ चौरस मीटर. चला आता योग्य जोड्या जुळवू. वेग मीटर प्रति सेकंद, क्षेत्रफळ चौरस मीटर, आकारमान लिटर, वस्तुमान किलोग्रॅम, घनता किलोग्रॅम प्रति घनमीटर.
प्रश्न तिसरा, उदाहरणांसहित स्पष्ट करा. अ. अदिश राशी. केवळ परिमाणाच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे अदिश राशी होय. उदाहरणार्थ लांबी, क्षेत्रफळ, तापमान, वस्तुमान, घनता इत्यादी. रस्त्याची लांबी मोजण्यासाठी केवळ एकाच एककाचा वापर होतो. म्हणजेच रस्त्याची लांबी ही किलोमीटर या एकाच एककात मोजतात. यामध्ये दिशेचा उपयोग होत नाही. म्हणून लांबी ही अदिश राशी आहे. प्रश्न आ. सदिश राशी. परिमाण व दिशा यांच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे सदिश राशी होय. उदाहरणार्थ वस्तुमान, वेग या सदिश राशी आहेत. आकाशात चाललेले विमान यासाठी दिशा व वेग या एककांचा उपयोग होतो. म्हणजेच मुंबईच्या दिशेने आकाशात पाचशे किलोमीटर प्रति तास वेगाने चाललेले विमान. विमान चालवण्यासाठी दिशा व वेग या दोन एककाचा उपयोग होतो. म्हणून वेग ही सदिश राशी आहे. प्रश्न चौथा, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणांच्या साहाय्याने स्पष्ट करा. मापनात आढळणाऱ्या त्रुटी खालीलप्रमाणे आहेत. एक. योग्य साधनांचा वापर न करणे. दोन. साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. उदाहरणार्थ किराणा दुकान, भाजी मंडईमध्ये वस्तू किंवा भाजी विकत घेताना वापरण्यात येणारा तराजू, वजनमाप यांमध्ये फेरफार केला जातो. म्हणजेच प्रमाणित धातूच्या वजनाऐवजी दगडाचा वजन म्हणून वापर केला जातो. तराजूच्या खाली लोहचुंबकाचा वापर केला जातो. दोन. पेट्रोल पंपावर मीटर रीडिंगमध्ये फेरफार केला जातो अथवा पेट्रोलमध्ये भेसळ केली जाते. तीन. रिमोटच्या साहाय्याने वजनाच्या मापामध्ये फेरफार केला जातो. प्रश्न पाचवा, कारणे लिहा. प्रश्न अ. शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. शरीराच्या भागाचा वापर करून मोजमाप केल्यामुळे प्रत्येक व्यक्तीनुरूप हे माप वेगवेगळे भरते. या मापांमध्ये प्रमाणितपणा दिसून येत नाही. म्हणून शरीराच्या भागाचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही.
प्रश्न आ. ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. ठराविक कालावधीनंतर वजन काट्यामधील स्प्रिंग व मापे काही कारणाने खराब होऊन त्यांच्या वजनामध्ये फरक पडू शकतो. त्यामुळे ग्राहकांची फसवणूक होऊ शकते. म्हणून ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित केल्यामुळे मोजमाप अचूक राहते. प्रश्न सहावा. अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरावयाची साधने कोणती ते स्पष्ट करा. ग्राहकांची वजनमापांमध्ये होणारी फसवणूक टाळण्यासाठी अचूक मापनांची आवश्यकता असते. अचूक मापनासाठी वापरायची साधने. एक. मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या पदार्थांचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे आणि अचूक केले जाते. उदाहरणार्थ, सोन्याचे खरेदी विक्रीचा डिजिटल तराजू. दोन. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान इत्यादी राशींची सूक्ष्म मापनेही अचूकपणे करणारी साधने आता उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ, महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धांशी निगडीत अंतरे व काळ मोजणारी स्टॉपवॉच, शरीराचे तापमान मोजणारी डिजिटल साधने. तीन. किराणा दुकान, भाजी मंडईमध्ये वापरला जाणारा डिजिटल तराजू. अशा प्रकारची अनेक साधने अचूक मापनासाठी वापरली जातात.